तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर उज्ज्वला सर्च करा मित्रांनो. Ujjwala Yojana, फक्त Ujjwala Yojana जरी सर्च केलं तरी एंटर करा आणि त्यासमोर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय नई Ujjwala connection, apply for new Ujjwala two point zero connection असे तुम्हाला भरपूर पर्याय दिसतील. यामध्ये apply for new Ujjwala two point zero connection या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री उज्ज्वला योजना टू पॉईंट झिरो म्हणजे पेट्रोलियम व प्राकृतिक गॅस मंत्रालय यांची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल मित्रांनो. तर यामध्ये इथं वरती तुम्हाला click here apply for the new Ujjwala two point zero connection असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या समोर तीन पर्याय दाखवलेले मित्रांनो. एक तर तुम्हाला जर इंडियन गॅसचं कनेक्शन घ्यायचं असेल तर या वरच्या पर्यायावर क्लिक करा. भारत गॅसचं कनेक्शन पाय हवं असेल तर या पर्यायावर क्लिक करावं लागेल आणि एच पी गॅसचं हवं असेल तर खाली क्लिक करा, बरोबर. म्हणजे तुम्हाला ज्या गॅसचं कनेक्शन हवं असेल, म्हणजे ज्या गॅस कंपनीतून तुम्हाला गॅस हवा आहे किंवा गॅस कनेक्शन हवा आहे त्या पर्यायावर तुम्ही क्लिक करू शकता. तर मला सिम्पली भारत गॅसमधून कनेक्शन हवा आहे, त्यामुळे मी क्लिक here to apply या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्यासमोर माय bharat gas ही म्हणजेच भारत गॅसची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली मित्रांनो आपल्यासमोर. तर यामध्ये इथं register for L P G connection असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि टाइप्स ऑफ कनेक्शनमध्ये इथं क्लिक केल्यानंतर खाली इथं तुम्हाला दोन पर्याय देण्यात आलेले, इथं regular L P G connection आणि वरती तुम्हाला Ujjwala two point zero new connection असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर खाली इथं तुम्हाला डिक्लेरेशन दिलं जाईल, त्यावर टिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला स्टेट विचारलं जाईल, त्यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून झाल्यानंतर खाली डिस्ट्रिक्ट विचारेल, त्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला शो लिस्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या जेवढेही डिस्ट्रीब्युटर असतील, म्हणजे डिस्ट्रीब्युटर असतील किंवा गॅस कंपनी असतील, त्यांची सर्वांची यादी तुमच्यासमोर दाखवली जाईल. तर यामध्ये तुमच्या गावातील किंवा एरियातील जी गॅस कंपनी असेल त्या गॅस कंपनीचं नाव शोधा आणि त्या पर्यायावर टिक करा. त्या पर्यायावर टिक केल्यानंतर खाली कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि तुमच्यासमोर काही माहिती विचारली जाईल मित्रांनो. यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, तर यामध्ये तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली इथं तुम्हाला हा कॅप्चा दिलेला आहे मित्रांनो, हा कॅप्चा इमेज जसाचा तसा इथं टाकून घ्या मित्रांनो. कॅप्चा टाकून झाल्यानंतर इथं सबमिट बटनावर क्लिक करा. त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर खाली इथं तुम्हाला दोन पर्याय दाखवले जाते मित्रांनो, एक तर जनरेट ओ टी पी आणि दुसरं रिसेट. तर simply generate O T P या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शक लाईव्ह बघू शकताय तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी इथं फिल करून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली सबमिट पर्यायावर क्लिक करा. सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये इथं तुम्हाला Ujjwala two point zero K Y C असा पर्याय दाखवण्यात येईल. तर यामध्ये इथं खाली न्यू के वाय सी या पर्यायावर टिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्टमध्ये नॉर्मल के वाय सी म्हणजे के वाय सीचे टाईप विचारले जातील, त्यामध्ये नॉर्मल के वाय सी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली प्रोसीड बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर इथं तुम्हाला तुमची काही बेसिक डिटेल विचारली जाईल मित्रांनो. म्हणजे इन कन्झ्युमर मायग्रंट फॅमिली म्हणजेच कन्झ्युमरचं स्थलांतर आहे का, स्थलांतर म्हणजे जसं एका बाहेर राज्यातून तुम्ही या राज्यात आले किंवा या राज्यातून बाहेर राज्यात गेले आहात का, तर मी सिम्पली नो केलेला आहे. जर तुम्ही गेलेले असाल तर येस करू शकता मित्रांनो, बरोबर. त्यानंतर फॅमिली आयडेंटिफायर म्हणजेच तुम्हाला फॅमिली आयडेंटिफिकेशनसाठी एक का डॉक्युमेंट तुमचं द्यावं लागणार आहे, त्यावर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता फॅमिली आयडेंटिफायरमध्ये फक्त तुम्हाला रेशन कार्ड हा पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो. तर रेशन कार्ड या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर खाली तुमचा रेश बारा अंकी रेशन कार्डचा नंबर टाकून घ्या मित्रांनो. रेशन कार्डचा नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इथं फॅमिली आयडेंटिफिकेशन स्टेट विचारेल, तर यामध्ये म्हणजेच तुमचं राज्य कोणतं आहे, तर यामध्ये आपलं राज्य महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्या. राज्य सिलेक्ट करून झाल्यानंतर खाली टाईप ऑफ स्कीममध्ये क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथं तुमच्यासमोर लाईव्ह करतोय, इथं तुमच्यासमोर भरपूर पर्याय दाखवले जातील मित्रांनो. तर यामध्ये उज्ज्वला टू पॉईंट झिरो अंत्योदय अन्न योजना, मी जे आधीच्या रेशन कार्डच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये रेशन कार्डच्या तिघं टाईपची माहिती दिलेली मित्रांनो सविस्तरपणे, बरोबर. त्यामध्ये तुम्ही बघू शकता अंत्योदय अन्न योजनेचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर हा पर्याय निवडू शकताय. त्यानंतर सेकंड पर्याय आहे Ujjwala two point zero forest dweller, म्हणजे आधी एखादी आदिवासी जमात वगैरे असेल तर ती हा पर्याय निवडू शकते. त्यानंतर उज्ज्वला टू पॉईंट झिरो खाली मोस्ट बॅकवर्ड क्लास दिलेला आहे, म्हणजे आपलं जे ओबीसीची कॅटेगरी असते मित्रांनो, जनरल कॅटेगरी, ती तुम्ही इथं निवडू शकता. म्हणजे तुम्ही ओबीसी कॅटेगरी असाल, एस सी कॅटेगरी असाल, एस टी कॅटेगरी असाल तर तुमची जी कॅटेगरी असेल ती निवडू शकताय. त्यानंतर people residing in river island and island, म्हणजेच केंद्रशासित प्रदेशात राहणारे किंवा नदी पातळीजवळ जी गावं आहेत, म्हणजे ज्यांचं पुनर्वसन स्थलांतरित क्षेत्र आहे, अशा क्षेत्रात राहणारे जेवढेही नागरिक आहेत ते हा पर्याय निवडू शकताय. त्यानंतर पी एम ए वाय आहे, भरपूर प्र-, पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. P M U I S C C C data आहे. त्यानंतर पुअर हाऊसहोल्ड आहे, म्हणजेच पी एच एच तुमचे या, या कॅटेगरीमध्ये तुमचं पी एच एच येणार आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट आहे म्हणजेच तुमचं एस सी, त्यानंतर एस टी आणि T and X T A garden tribe, म्हणजेच तुमचं शेड्यूल ट्रिबे वगैरेच्या जेवढ्याही कॅटेगरी आहेत त्या सर्व या कॅटेगरीमध्ये येतील मित्रांनो. तर यामध्ये तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी निवडून घ्या. कॅटेगरी निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला सब कॅटेगरी विचारली जाईल, त्यामध्ये तुमची जी कॅटेगरी असेल तर यामध्ये फक्त तुम्हाला ऑदर एकच पर्याय देण्यात आलेला आहे मित्रांनो, दुसरे कोणतेही पर्याय नाही, त्यामुळे फक्त ऑदर क्लिक करा, ऑटोमॅटिकली तुमचा फॉर्म पुढे जाणार आहे. यानंतर खाली प्रोसीड बटनावर क्लिक करा. प्रोसीड बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर इथं Ujjwala two point zero Bharat gas, लक्ष द्या काय सांगतो, वरती बघून घ्या तुम्ही, परत म्हणणार की सर साईट चालत नाही आणि तुम्ही वेगवेगळी माहिती देताय. भारत गॅसची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली मित्रांनो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय उज्ज्वला टू पॉईंट झिरोची भारत गॅसची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली. तर यामध्ये इथं तुम्हाला काही डिक्लेरेशन विचारलं जाईल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर पेज थोडं लोड घेईल आणि त्यानंतर खाली इथं तुम्हाला number of the family member Eighteen plus age excluding slab म्हणजेच तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही अठरा वर्षाच्या वरती जेवढेही फॅमिली मेंबर असतील म्हणजे जेवढे सदस्य असतील त्यांची संख्या इथं तुम्हाला टाकायची टाकायची आहे. म्हणजेच तुमच्या रेशन कार्डमध्ये जर दोन व्यक्ती असतील अठरा वर्षाच्या वरती किंवा तीन असतील, चार असतील, पाच असतील, एक असेल तर एक निवडा, बरोबर. त्यानंतर खाली इथं number of relationship with applicant, तर लक्ष द्या मित्रांनो या कॉलममध्ये इथं number of the relationship with the applicant म्हणजेच तुमच्या फॅमिली मेंबरशी किंवा तुमच्या घरातील सदस्याशी तुमचं नातं काय आहे ते तुम्हाला इथं सिद्ध करावं लागणार आहे. तर यामध्ये तुमचं जे नातं म्हणजे तुमच्या पतीचं नाव असेल तर पतीचं नाव टाकू शकताय, तुमच्या सासऱ्यांचं नाव असेल, प वडिलांचं नाव असेल, तुमच्या मुलांचं नाव असेल, तुम्हाला ज्यांचं इथं रिलेशन म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये जी नावं आहेत त्यांची तुम्हाला इथं सर्व माहिती द्यावी लागणार आहे मित्रांनो. तर सिम्पली इथं हजबंड या पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर तुमच्या पतीचं नाव इथं टाकून घ्या. पतीचं नाव टाकून झाल्यानंतर मग इथं पुढं तुम्हाला तुमचं मिडल नेम विचार म्हणजे तुमच्या पतींच्या वडिलांचं नाव काय आहे ते टाकून घ्या. मधलं नाव टाकून झाल्यानंतर म्हणजे मिडल नेम टाकून झाल्यानंतर शेवटी तुम्हाला लास्ट नेम विचारलं म्हणजे तुमचं आडनाव किंवा सरनेम काय आहे, तर तुमचं जे सरनेम असेल ते सरनेम टाकून घ्या. सरनेम टाकून झाल्यानंतर इथं उजव्या बाजूला तुम्हाला आता आधार नंबर विचारेल, तर तुमच्या पतीचं म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्ही इथं सर्व डिटेल भरताय त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. म्हणजे इथं तुम्ही हजबंड निवडलाय तर तुमच्या पतीचा आधार नंबर येणार आहे, बरोबर. तुमचा मुलगा निवडला तर तुमच्या मुलाचा आधार नंबर येईल खाली, बरोबर. तर यामध्ये तुमच्या पतीचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला एज विचारेल म्हणजे तुमच्या पतीचं वय काय आहे, तर त्यांचं वय जे असेल ते वय टाकून घ्या. वय टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला reason for the Aadhaar unavailable म्हणजे एखाद्या केसमध्ये जर तुमच्याकडे तुमच्या पतीचं किंवा तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढी सदस्य आहेत त्यांचे जर तुम्हाला एखाद्या वेळेस आधार कार्ड तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर त्या केसमध्ये तुम्ही इथं कारण निवडू शकताय की तुम्ही तुमच्या घरातील जे फॅमिली मेंबर आहेत किंवा सदस्य आहेत त्यांचा आधार कार्ड तुम्ही कशा का कोणत्या कारणामुळे देऊ शकत नाहीये, तर त्याचं कारण इथं तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर यामध्ये इथं सेपरेट फॉर आफ्टर मॅरेज म्हणजे तुमचं मॅरेज झाल्यानंतर म्हणजे लग्न झाल्यानंतर ते त्यांची फॅमिली वेगळी झाली त्यामुळे इथं आधार कार्ड अवेलेबल नाही आहे, किंवा डेथ सर्टिफिकेट आहे. त्यानंतर सेपरेट आफ्टर डिवोर्स म्हणजे एखाद्या वेळेस घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट नंतर त्यांची फॅमिली वेगळी झाली म्हणून त्यांचं आधार कार्ड माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, असे तीन पर्याय तुम्हाला इथं देण्यात आलेले आहेत. आणि जर तुमच्याकडे आधारच अवेलेबल आहे तर इथं काही सिलेक्ट करू नका. तर यामध्ये या सेकंड पर्यायावर क्लिक करतो, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. मी तुम्हाला आधी सांगितलं जर एखादी विधवा महिला असेल तर वरचा पर्याय सिलेक्ट करा आणि जर फॅमिली मेंबर असतील तुमचे सर्व फॅमिली असेल तर खालचा पर्याय निवडा, बरोबर. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुमचं सॅल्युटेशन विचारायचं म्हणजे मिस, मिसेस किंवा मिस, बरोबर. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं पहिलं नाव विचारलं जाईल, त्या तुमचं त्यात तुमचं जे पहिलं नाव असेल ते टाकून घ्या. त्यानंतर इथं मिडल नेम विचारेल तर त्यात मिडल नेम तुमच्या वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव येणार आहे, लक्षात घ्या. पतीचं नाव किंवा वडिलांचं नाव टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला शेवटी तुम्हाला इथं लास्ट नेम विचारेल, त्यामध्ये तुमचं जे लास्ट नेम असेल ते लास्ट नेम टाका. लास्ट नेम टाकून झाल्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ विचारेल, त्यामध्ये तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख निवडा. जन्मतारीख निवडून झाल्यानंतर या पेजला इथं खाली स्क्रॉल करा. त्यानंतर इथं खाली पी ओ ए कॅटेगरी विचारलाय, म्हणजे तुम्हाला प्रूफ ऑफ ॲड्रेस साठी तुम्हाला एक काग डॉक्युमेंट द्यावा लागणार आहे मित्रांनो. इथं या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं click here to know list of the accepted document, म्हणजेच तुम्हाला प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी भारत गॅसकडनं किती डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता भारत गॅसला प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी, म्हणजेच तुमचा प्रूफ ऑफ ओळखीचा पुरावा म्हणून तुम्ही किती डॉक्युमेंट देऊ शकता त्याची पूर्ण लिस्ट इथे दिलेली आहे मित्रांनो. तर सिम्पली इथं पी ओ ए कॅटेगरी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर इथं पूर्ण लिस्ट दाखवली जाईल आणि यामध्ये तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही पासपोर्ट असेल तर पासपोर्ट देऊ शकताय, वोटर I D देऊ शकताय, रेशन कार्ड देऊ शकताय, ड्रायव्हिंग लायसन्स देऊ शकताय, हाऊस रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट देऊ शकता, म्हणजे तुम्ही एखादा प्लॉट खरेदी केला असेल तर त्याचे डॉक्युमेंट सुद्धा देऊ शकता, आधार कार्ड देऊ शकता, लीज अग्रीमेंट देऊ शकता, टेलिफोन इलेक्ट्रिसिटी बिल देऊ शकताय, म्हणजेच तुमचं घराचं लाईट बिल चालेल. Self declaration attested by the gazette officer, म्हणजेच तुमचं गॅजेटचं राजपत्र असेल ते देऊ शकताय. असे भरपूर पर्याय तुम्हाला इथं देण्यात आलेले मित्रांनो. तर सिम्पली मी आधार पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर इथं तुम्हाला आधार नंबर विचारेल, त्यात तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला तुमचा ॲड्रेस विचारला जाईल, तर तुमचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाकून घ्या. त्यानंतर इथं खाली स्टेट तुमचं ऑटोमॅटिकली सिलेक्ट राहणार आहे. खाली तर तुम्हाला जिल्हा विचारला जाईल, त्यात तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला पिनकोड विचारेल, तर यामध्ये तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड निवडून घ्या. पिनकोड निवडून झाल्यानंतर खाली तुम्हाला इथं ब्लॉक विचारेल, म्हणजे तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला आता तुमचा ईमेल I D विचारेल मित्रांनो, तर त्यात तुमचा जो ईमेल I D असेल तो ईमेल I D टाका. ईमेल I D टाकून झाल्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला अदर रिलेव्हंट डिटेल्स विचारलंय, यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं आयडेंटिटी प्रूफ, म्हणजेच मी तुम्हाला आधी सांगितलं की एक ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ असे दोन परी प्रूफ तुम्हाला द्यावे लागणार आहे, बरोबर. तर यामध्ये तुमचा जो ओळखीचा पुरावा आहे त्यात आधार कार्ड ऑटोमॅटिकली सिलेक्ट राहणार आहे. तर यामध्ये इथं तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला व्हेरीफाय करायचं असेल तर करू शकता मित्रांनो, अन्यथा काहीच गरज नाहीये. त्यानंतर या पेजला वरती गेल्यानंतर इथं तुम्हाला detail related to cash transfer, म्हणजे तुमचं जर एखाद्या वेळेस कनेक्शन भेटल्यानंतर तुमची सबसिडी तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये जमा होईल याविषयी तुम्हाला इथं माहिती द्यायची आहे मित्रांनो. तर यामध्ये तुमचं जे आधार कार्डनुसार तुमचं जे नाव असेल ते नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला तुमच्या बँकेचा I F S C code विचारला जाईल मित्रांनो. तुमचा जो बँकेचा I F S C code असेल तोच I F S C code तुम्हाला टाकावा लागणार आहे मित्रांनो, दुसरा टाकू नका. I F S C code टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला उजव्या बाजूला व्हॅलिडेट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता खाली इथं तुम्हाला अकाउंट टाईप विचारेल, तर यामध्ये तुम्हाला इथं सेव्हिंग आणि करंट असे दोन पर्याय देण्यात आलेले मित्रांनो. तर यामध्ये तुमचं सेव्हिंग अकाउंट असेल तर सेव्हिंग निवडा आणि करंट असेल तर करंट निवडा. तर सिम्पली माझं सेव्हिंग अकाउंट आहे त्यामुळे सेव त्यामुळे मी सेव्हिंग निवडतो. तर यामध्ये इथं name as per the bank account, म्हणजेच तुमच्या बँक पासबुकवर तुमचं जे नाव असेल ते सेम नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्हाला बँक अकाउंट नंबर विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो बँकेचा अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर टाका. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर इथं उजव्या बाजूला तुम्हाला परत कन्फर्म बँक अकाउंट नंबर विचारेल, तर यामध्ये तुमचा जो बँकेचा अकाउंट नंबर असेल परत टाकून घ्या. तर यानंतर इथं खाली स्क्रॉल केल्यानंतर इथं तुम्हाला पॅकेज सिलेक्शन विचारलंय, म्हणजे तुम्हाला गॅस कनेक्शन किती किलोचं पाहिजे, बरोबर. तर यामध्ये सिलेक्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकताय पाच के जी आणि चौदा के जी असे दोन पर्याय देण्यात आले मित्रांनो. म्हणजे तुम्हाला पाच के जीचा गॅस हवा असेल तर पाच के जीचा घेऊ शकता आणि चौदा पॉईंट दोन के जीचा हवा असेल तर दोन के जीचा घेऊ शकता, म्हणजे चौदा पॉईंट दोन के जीचा घेऊ शकता. तर सिम्पली मला आपल्याला मोठा गॅस कनेक्शन पाहिजे, त्यामुळे मी चौदा पॉईंट दोन के जी निवडतो, बरोबर. त्यानंतर खाली तुम्हाला रुरल किंवा अर्बन मास्टर विचारलंय, म्हणजेच तुम्ही रुरल एरियात म्हणजे ग्रामीण भागात राहता किंवा शहरी भागात राहता. तर यामध्ये तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर रुरल सिलेक्ट करा आणि जर शहरी भागात राहत असाल तर अर्बन सिलेक्ट करा, बरोबर. तर या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर इथं खाली तुम्हाला जिल्ह्याचं नाव विचारलं जाईल, त्यात तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला तालुका विचारेल, त्यात तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा. तालुका निवडून झाल्यानंतर खाली गाव विचारेल, तर यामध्ये तुमचं जे गावाचं नाव असेल ते गावाचं नाव निवडा. गाव निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला हे डिक्लेरेशन दिलेलं आहे, यावर टिक करा. तर खा-, यानंतर खाली सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडसाठी विचारेल मित्रांनो. हो, तर यामध्ये डॉक्युमेंट देताना लक्ष द्या, तुमचं आधार कार्ड, फक्त ज्या महिलेच्या नावे अर्ज करताय त्या महिलेचं आधार कार्ड आणि तुमचं रेशन कार्ड आणि एक उज्ज्वला गॅस योजनेचा एक डिक्लेरेशन फॉर्म, हे तुम्हाला तीन गोष्टी तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला गुगलवर अवेलेबल होऊन जाईल. आणि डॉक्युमेंटमध्ये या डॉक्युमेंटची साईज तुम्हाला फक्त तीस के बी ते तीनशे के बीच्या आतमध्ये पी डी एफ किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये तुम्ही इथं अपलोड करू शकता मित्रांनो. डॉक्युमेंट अपलोड करून खाली सबमिट पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचं रजिस्ट्रेशन इथं सक्सेस होईल. आणि रजिस्ट्रेशन सक्सेस झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवसांनी तुमच्या जवळची जी गॅस एजन्सी असेल त्या गॅस एजन्सीत जा आणि तिथून तुम्ही नवीन कनेक्शन अगदी सहजपणे घेऊ शकता मित्रांनो. आशा करतो माहिती तुम्हाला अत्यंत आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.